नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांना मोबाईल नाही पण रिचार्जची रक्कम मिळाली. पाच वर्षे जुनाट मोबाईलवरच कामकाज. डिसेंबर जानेवारीचे अजूनही मिळाले नाही मानधन. सोलापूर जिल्ह्यात चार हजार सहाशे तीस अंगणवाडी सेविका असून त्यांना पोषण ट्रॅकर वर दररोज माहिती अचूक भरता येईल यासाठी दोन हजार अठरामध्ये नवीन अँड्रॉइड मोबाईल देण्यात आले. साडेपाच वर्षापूर्वी बहुतेक मोबाईल बंद पडले तरी देखील शासनाकडून त्यांना नवीन मोबाईल मिळालेला नाही. काम बंद आंदोलनानंतर सर्वांनाच नवीन मोबाईल देण्याची ग्वाही मिळाली. काही ठिकाणी वाटप देखील झाले. मात्र सोलापूर जिल्ह्यात सेविकांना अद्याप मोबाईल मिळालेले नाही हे विशेष. तीन ते सहा वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लागावी, त्यांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी गावोगावी अंगणवाड्या सुरू झाल्या. दोन हजार अठरापासून पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून अंगणवाडी कधी उघडली व बंद केली, चिमुकल्यांची उपस्थिती, आहार वाटप, गावातील गर्भवती महिला, सहा महिन्यानंतरच्या स्तनदा मातांची माहिती दरमहा या ॲपवर ऑनलाईन भरावी लागते. कुपोषित बालके व त्यांना सर्वांना दिलेले आहार याचीही माहिती त्यातून शासनाला कळवली जाते. माहिती भरण्यासाठी होणारा मोबाईलचा दररोजचा वापर आणि मोबाईल दिल्याचा कालावधी यातून बहुतेक मोबाईल बंद पडले असतील याचा अंदाज येतो. मात्र मोबाईल तुमचा आणि रिचार्ज आमचा असा अलिखित नियम करून सध्या अंगणवाडी सेविकांकडून काम करून घेतले जात असल्याची. असा अलिखित नियम करून सध्या अंगणवाडी सेविकांकडून काम करून घेतले जात असल्याची वस्तुस्थिती आहे. सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांना बावन्न दिवस काम बंद आंदोलन करूनही शासनाकडून नवीन मोबाईल मिळालेले नाहीत हेही विशेषच. वर्षासाठी दोन हजाराचा रिचार्ज. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकरवर माहिती भरण्यासाठी शासनाकडून दरवर्षी रिचार्जला दोन हजार रुपये दिले जातात. एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच्या रिचार्जची रक्कम शासनाकडून वितरित करण्यात आली आहे. पण मोबाईलच नाहीत तर रिचार्ज करायचा कसा हा मुख्य प्रश्न सेविकांसमोर आहे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर कुपोषित बालके, अंगणवाड्यासह घरी असलेली सहा महिने ते तीन वर्षापर्यंतची बालके, स्तनदा माता, गर्भवती महिलांची माहिती नियमित भरावीच लागणार आहे. त्यामुळे शासनाकडून कधीपर्यंत मोबाईल मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक माहिती. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.